शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन कापसाच्या मुद्द्यावर मलकापूर रेल्वे स्थानक रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी रविकांत तुपकर यांना अटक केली. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी मदत देऊन शेतकऱ्यांना न्याय द्या. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकोणवीस जानेवारीला तुपकरांनी रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रविकांत तुपकरांना शेगाव लोहमार्ग पोलिसांनी नोटीस देखील दिली. मात्र तुपकर आंदोलनावर ठाम होते. आंदोलनपूर्वीच तुपकरांना buldhana पोलिसांनी राजूर शिवारातून रात्री उशिरा ताब्यात घेतलं.
माझा कुठलाही गुन्हा नसताना, मी कुठलाही गुन्हा केलेला नसताना मला पोलिसांनी अटक केली. शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करत आहे. सोयाबीन कापसाला भाव मागणं, पीक विमा मागणं, नुकसान भरपाई मागणं, येलो मोझॅकची मदत मागणं हा जर गुन्हा असेल तर असे हजारो गुन्हे करायला मी तयार आहे. शेतकऱ्यांसाठी वेळप्रसंगी माझी फासावर सुद्धा जायची तयारी आहे, परंतु अशा पद्धतीनं मला अटक करून शेतकऱ्यांचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. मला आज असं कळलंय पोलिसांकडून की मला रात्रभर पोलीस कोठडीत ठेवणार आहेत आणि उद्या न्यायालयामध्ये हजर करणार आहेत आणि पोलीस माझी उद्या पंधरा दिवसाची न्यायालयीन कोठडी मागणार आहे. मला सरकारच्या मार्फत तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आम्हाला जो जनाधार मिळतो आहे, लोकांचा पाठिंबा मिळतो आहे, हा सत्ताधारी पुढाऱ्यांच्या पोटामध्ये पोटसूळ याच्यामुळे उठलेला आहे आणि त्यामुळे सातत्यानं मला एक दीड वर्ष तुरुंगात टाकून माझा जनसंपर्क तोडण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत त्या ठिकाणी केला जाणार आहे. मी एकच सांगतो की मला अटक करून शेतकऱ्याचा आवाज दबणार नाही. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आहे. हसत हसत फासावर जायची सुद्धा माझी तयारी आहे. एक गोष्ट सांगतो, उद्या मलकापुरातलं आंदोलन होणार म्हणजे होणार. शेतकरी कार्यकर्ते जाऊन रेल्वे रोको करणार म्हणजे करणार.